गडहिंग्लज शहरातील कडगाव रोड येथील जनसामान्यांचं, गरिबांचं हक्काचं ठिकाण असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालय आणि गुंडू पाटील महेश सलवादे यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर आज सकाळच्या सुमारास हळदी कुंकू आणि गुलाल लावलेल्या काळ्या बाहुल्या रेशमी कापडात बांधून ठेवलेल्या दिसून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जनसामान्यांचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आणि राष्ट्रवादीसारख्या मोठ्या पक्षाच्या कार्यालयावर थेट करणी अघोरी प्रकार ज्या विकृत मनोवृत्तीच्या प्रवृत्तीने केला असेल त्यांचा शोध घेऊन अशा प्रवृत्तींना आळा घालण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
आज गडहिंग्लज शहरामध्ये आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं कडगाव रोडचं कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं माझं स्वतःचं जनसंपर्क कार्यालय असेल, त्याच पद्धतीनं आमचे मित्र महेश सलवादे यांचे जनसंपर्क कार्यालय असेल, या तीन ठिकाणी असं अघोरी कृत्य करण्याचं जे काम कोणी केलं असेल त्या अघोरी कृत्य करणाऱ्या अघोरी बाबाला माझं सांगणं आहे की असं अघोरी कृत्य करून किंवा लिंबू किंवा टाचण्या किंवा बाकीचं काय कृत्य करून असं आम्ही फिरणारी लोकं नाही आहे. आम्ही जनसामान्यांचं काम करणारे, गोरगरीब जनतेचं काम करणारे आम्ही मंडळी आहोत. या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे आणि गडहिंग्लज शहरातील तालुक्यातील गोरगरीब शेतकरी वंचित दीनदलित लोकांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे. तोपर्यंत जोपर्यंत हा आशीर्वाद आमच्या मागे आहे तोपर्यंत असले कृत्य, असले घाणेरडे कृत्य आम्हाला आमच्या पचनी पडणार पण नाही आणि असले कृत्य परत एकदा या हरामखोरांनी करू नये एवढंच मला त्यांना सांगणं आहे.
आज सकाळी राष्ट्रवादीचे आमचे गडहिंग्लज शहरातील प्रमुख कार्यालय तिथं काही अंधश्रद्धा बाळगणारे लोक दोन लिंबू टाकल्यात असं आम्हाला आमच्या साहेबांचे सुसहाय्यक अमर मांगले यांच्यामार्फत कळालं. तसेच तो फोन होतोय तो न होतोय तेवढ्यात आमच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष गुंडू पाटील यांचा मला फोन आला की माझ्याही कार्यालयाजवळ झाडाला कोणतर करणी केलेलं काहीतरी बांधलेलं आहे म्हणून आलं. आणि मलाही थोड्या वेळात कळालं की माझ्याही का संपर्क कार्यालयाच्या जवळ लिंबू टाकण्यात आला होता. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं की माझ्या ऑफिसच्या शेजारीच मारुतीचं देऊळ आहे, त्या देवळातलं काहीतरी असेल किंवा हे म्हटलं आणि आम्ही ते दुर्लक्ष करून लिंबू काढून टाकला. वास्तविक गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांना माझं कळकळीचं सांगण्याचं सांगणं आहे की कोल्हापूर जिल्हा हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यात पुरोगामी विचाराला मानणारे लोक आहेत. वास्तविक असं अंधश्रद्धा करून किंवा लिंबू करणी करून लोकांचं मन परिवर्तन होत नाही. वास्तविक गोरगरिबांचं काम आमच्यासारखे युवक कार्यकर्ते असतील किंवा आमचे सहकारी वर्ग असतील, हे निशुल्क लोकांसाठी तिथं गोरगरिबांसाठी चोवीस तास काम करत आहेत. वास्तविक लिंबू बांधण्यापेक्षा तुम्ही लोकांची प्रामाणिकपणे सेवा करा, निश्चितच लोक तुम्हालाही स्वीकारतील. येत्या काळात आम्हीही ठरवलेलं आहे की प्रामाणिकपणे असल्या लिंबू विंबूला आम्ही घाबरणारे लोक नाही आहे, कारण की आमच्या पाठीशी महाराष्ट्राचे श्रावणबाळ व वैद्यकीय शिक्षण मंत्री, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब हे हे आहेत. आणि आम्हाला मुश्रीफ साहेबांचं सांगणंच असं आहे की तुम्ही कुठल्याही असल्या गोष्टीला भीक घालू नका, गोरगरिबांचं काम करत चला, लोक तुमच्या पाठीशी निश्चित राहतील, असं साहेबांचंही आम्हाला सांगणं आहे. त्या वाटचालीवर आम्ही चालत आहे.
आज सकाळी दहाच्या सुमारास राष्ट्रवादी कार्यालया अं, कार्यालयाच्या जवळ आल्यानंतर आम्हाला लक्षात आले की आमच्या कार्यालयाच्या समोर तीन लिंबू टाकले होते, त्या लिंबूला टाचण्या लावल्या होत्या. तर मला जो कोणी हे कृत्य केलं आहे त्याला सांगायचं आहे की आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी कार्यालयाच्या संपर्क कार्यालयातून आज गोरगरीब जनतेचं काम तिथून होत आहे आणि आज जी गोरगरीब जनतेची जी गर्दी कार्यालयामध्ये आमच्या दिसते ती फक्त आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या कामामुळे दिसते. आणि असलं कृत्य करून, अ, अघोरी कृत्य करून काही फरक आम्हा लोकांवर पडणार नाही आहे. आणि मी इतकंच सांगतो की असं लिंबू टाकून किंवा अ, एखादी बाहुली बांधून राष्ट्रवादी कार्यकर्ता कधी फुटणार नाही आहे, तो काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं असल्या कृत्याला आम्ही घाबरत नाही. अजून आम्ही जोमाने कार्य करू.